नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील ब्राह्मणवाडी येथील शेतकरी वर्गातील युवा उद्योजक संकेत संदीप शिंदे याचं सामाजिक कार्य आणि सामाजिक कार्यामधलं सातत्य, मग महिलांना देवदर्शन आसन, महिलांसाठी महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी आरीवर्क आसन, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून खेळाचं साहित्य आसन, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मदत आसन, अशा अनेक क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यामधनं जमेल ती मदत करणारा युवा उद्योजक जांभूळ फाटा येथील प्युअर माऊली हॉटेलचे, प्युअर व्हेज माऊली हॉटेलचे मालक, शेतकरी शेतकरी वर्गातनं येऊन एक नावारूपाला आलेलं माऊली हॉटेल प्युअर व्हेज जांभूळ फाटा या ठिकाणी मावळ तालुक्यासह पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील खवय्ये या ठिकाणी येतात. तर प्रत्यक्षात आज या ठिकाणी युवा उद्योजक हॉटेल व्यावसायिक संकेत संदीप शिंदे यांना राज्यस्तरीय लोकराजा राजर्षी शाहू महाराज पुरस्कार प्राप्त झालेला आहे नुकताच. त्या अगोदर राष्ट्रीय युवा गौरव पुरस्कार गोवा पणजी हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले. सामाजिक कार्याची दखल घेत संकेत संदीप शिंदे हे गोवा पणजी आणि कोल्हापूर या ठिकाणी पोचलेले आहेत. अनेक युवा उद्योजकांसाठी एक मार्गदर्शक ठरतील असं त्यांचं कार्य आहे. तर प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी संकेत संदीप शिंदे आहेत त्यांच्याकडनं जाणून घेतोय. हे मिळालेले पुरस्कार आहेत. हा राष्ट्रीय पुरस्कार आहे, त्यानंतरचा हा राज्यस्तरीय पुरस्कार आहे. तर या युवा उद्योजकाच्या कार्य कार्याची दखल घेत आज हे राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. प्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी संकेत संदीप शिंदे. मी ब्राह्मणवाडी येथील रहिवासी असून जांभूळ फाटा या ठिकाणी गेले नऊ वर्ष झाले की हॉटेल व्यवसायामध्ये, म्हणजे माझे आजोबा असतील, वडील असतील, हे पहिल्यापासून व्यवसायामध्ये. माझे आजोबा असतील नारायण दत्तात्रय शिंदे, आज देखील आंधरमाळामध्ये गेलं तर नारायण शिंदे बटरवाले म्हणून त्यांची ओळख आहे. मी आम्हाला सांगायला देखील अभिमान वाटतो की आमचं पारंपरिक व्यवसायामध्ये आहे आम्ही आहे. आमच्या आजोबांनी खूप काही कष्ट केले. त्यानंतर माझे वडील असतील, चुलते असतील, यांनी देखील व्यवसायामध्ये पुढे आले. नंतर ही जागा आम्हाला उपलब्ध झाली. त्यानंतर आम्ही हॉटेल व्यवसायामध्ये शिरलो. हॉटेल व्यवसाय करत असताना प्रथमतः एक वर्षभरामध्ये मी स्वतः व्यवसाय करत असताना सर्व शिकलो. आणि नंतर माऊली प्युअर हॉटेल हे गेले सहा वर्षापूर्वी आम्ही चालू केलं. त्यानंतर एक महिन्याभरानंतर स्टाफ निघून गेला, मी आचार्य निघून गेले. त्यानंतर जवळपास दोन वर्षे मी त्या हॉटेल लाईनमध्ये स्वतः भाजी सर्व काही मी स्वतः बनवत होतो. आणि त्या तेव्हा पुढं जात जात हॉटेल व्यवसायामध्ये मी आज सक्सेसमध्ये झालेलो आहे. आणि लोकांना चांगली सेवा देणं लोकांमध्ये चांगली सेवा देणं व चांगली टेस्ट देणं यातून मी या ठिकाणी पुढे आलेलो आहे आणि चांगल्या दृष्टिकोनातून मी चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करत आहे. याचा देखील मला एक मराठी उद्योजक म्हणून अभिमान आहे.
तुमची शेती भरपूर आहे, बरेचसे पिकं तुम्ही शेतीमध्ये घेताय, कांदा पीक घेतलं तरी तुम्ही हॉटेल व्यवसायासाठी वापरताय, त्याबद्दल काय सांगाल?
आता माझे आई असेल, चुलती, वडील, आजोबा, आज देखील आमची सर्व शेती म्हणजे हॉटेलला लागणारा कांदा असेल, बटाटा असेल, कोथिंबीर, म्हणजे जे सीझनवरती ज्या ज्या भाजीपाला येतो तो बराचसा मटेरियल म्हणजे सत्तर टक्के तरी भाजीपाला हॉटेलला लागणारा आमच्या शेतामध्ये होतो व तो आम्ही या ठिकाणी वापरतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये आपण स्वतः पिकवणं आणि आपण लोकांना खाऊ घालणं आणि चांगली गुणवत्ता ठेवणं हे त्यामागचं चांगलं आमचं दृष्टिकोन आहे, त्यामुळे हे सगळं करतोय.
हॉटेल व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी झालात, समाजसेवेला केव्हापासून सुरुवात केली?
तसं म्हणायला घेतलं तर मी वयाच्या सतरा वर्षापासून हॉटेल लाईनमध्ये व्यवसायामध्ये आणि व्यवसाय करत असताना आपण ज्या समाजामध्ये व्यवसाय करत दोन पैसे कमवतो, त्यानंतर आपण देखील ज्या समाजामध्ये राहतो, समाजामध्ये शिक्षण घेतलं, त्या समाजात आपण कुठेतरी घटक आहे, त्या समाजासाठी आपण दोन पैसे म्हणजे समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी वयाच्या विसाव्या वर्षापासून मी या समाज कार्यक्षेत्रामध्ये आहे. वयाचा विसाव्या विसावा मा वाढदिवस होता त्यावेळेस मी शाळा श विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप केलं. त्यानंतर बरंचसं करत गेलो. एकविसाव्या वर्षाच्या एकविसाव्या ज्यावेळेस वाढदिवस होता त्यावेळेस आमच्या साते ग्रामपंचायत हद्दीतील सर्व महिलांना मी देवदर्शन यात्रा काढली. मढी मढी या ठिकाणी देवदर्शन यात्रा काढली. बावीसाव्या वर्षी देखील आपले वणीचे सप्तशृंगी देवी त्या ठिकाणी देखील महिलांना आणि यावेळेस मागच्या वेळेस मी दत्त मंदिर देवगड आणि शनी शिंगणापूर जवळपास तीन वर्ष आले मी महिलांना देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने मी आपल्या सर्व माता भगिनींची सेवा करतोय. तसेच शिवण क्लास असेल, आरीवर्क क्लास असेल, जिमसाठी बऱ्याचशा आमच्या साते येथील जिमसाठी मदत असेल, कुणाला कुठली जरी गरज लागली, कारण का आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजात आपण कुठेतरी घटक असतो, त्याचं काहीतरी देणं लागतो. या दृष्टिकोनातून मी हे सर्व काही करतोय आणि निश्चित स्वभावामध्ये हे करत असताना मला देखील समाधान वाटतं की आपण आपल्या माणसासाठी काहीतरी करतोय.
तुमच्या वतीनं यशस्वी विद्यार्थ्यांचा तुम्ही सत्कार करताय, यशस्वी युवा उद्योजकाचा पण सत्कार करताय, बरेचसे जे पोलीस झालेले आहेत, यशस्वी आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे आमच्या सातेगाव म्हणजे आता एक नाव रूपाला आलं की सातेगाव एक पोलिसांचं गाव. बरेचसे मुले पोलीस भरतीमध्ये व यशस्वी झाले, त्यांचं देखील मला देखील अभिमान की आमच्या गावातील मुले या ठिकाणी यशस्वी होतात, त्यांचा देखील मी सन्मान करतो. त्यामध्ये माझा मोठेपण नाही, आमच्या गावाचं मोठेपण आहे की आमच्या गावातील मुले आज या चांगल्या पदावरती जात आहेत, त्याला निश्चित स्वरूपामध्ये सत्कार करणं हे आमचं देखील माणसाचं काम आहे. त्यामुळे तर मी बऱ्याचशा लोकांचा सन्मान करीत असतो, त्यामध्ये मला समाधान आहे.
बरं, सामाजिक कार्याची प्रेरणा जी आहे, आता बरेचसे कार्यक्रम तुम्ही मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली कामं करताय, तर ही प्रेरणा कोणाकडनं तुमच्याकडं आली?
निश्चित स्वरूपामध्ये मावळचे आमदार जनसेवक सुनील शेळके हे ज्यावेळेस आमदारकी लढायच्या आधी दोन वर्षे ज्यावेळेस कार्य करत होते, त्यांच्या प्रेरणेतून मी हा निर्माण झालेलो आहे की अण्णा देखील आपण समाजासाठी किती देणं राहिलं पाहिजे ते आमदाराकडून शिकलो. आमदारांनी देखील व्यवसाय चांगल्या प्र प्र प्रकारे केला आमदार साहेबांनी, त्यांनी देखील समाजासाठी केलं. हा दृष्टिकोन ठेवून मी देखील हे सर्व काही करतोय आणि आमदार साहेबच्या मार्गदर्शनामुळे हे सर्व काही चालू आहे. आणि आमदार साहेब म्हणतील तसं मी आजपर्यंत करत आलो. मी आमदार साहेबांची प्रेरणा घेऊन हे सर्व काही करतोय स्वरूपामध्ये.
तर या ठिकाणी जे नव उद्योजक आहेत, काही घडणारे युवक आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश म्हटलं की व्यवसाय करत असताना प्रथमतः आपल्या डोक्यावरती बर्फ, तोंडामध्ये साखर व सर्वांशी गोड बोलायचं आणि कुठली चूक झाली तर ती मान्य देखील करता आली पाहिजे. निश्चित स्वरूपात व्यवसाय तुम्ही कोणता देखील करा, त्या दृष्टी त्या व्यवसायामध्ये ती गोष्ट तुम्हाला स्वतःला आली पाहिजे. दुसऱ्याच्या जीवावर राहून तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकत नाही. स्वतःला आलं तर व्यवसायात पडाल, नसेल येत तर तुम्ही खुशाल कामाला जाऊ शकता. परंतु व्यवसाय करण्यासाठी स्वतःमध्ये धमक, स्वतःमध्ये काहीतरी कार्यकर्तृत्व असलंच पाहिजे. तर तुम्ही सर्व व्यावसायिकांनी, आपल्या मराठी उद्योजकांनी पुढं आलं पाहिजे, हीच माझी देखील भावना आहे.
मावळ तालुक्यामध्ये हॉटेल व्यवसायामध्ये म्हणलं तर युवा उद्योजक म्हणून तुमचं नाव घेतलं जातं, हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांचं नाव घेतलं जातं, पण तुम्ही स्वतः या ठिकाणी मग किचनमध्ये काम करत असाल किंवा एखाद्या वेळेस वेटर नसेल तरी तुम्ही स्वतः, तुम्हाला असं काय प्रेरणा आहे? आपल्याकडं मराठी तरुण मालक झाला की खुर्चीवर बसतो, उठत नाही, त्याबद्दल काय सांगाल व्यवसायाबद्दल?
व्यवसाय केला तर आहे ना, आपण जरी मालक झालो, आपण प्रथमतः सर्व ग्राहकांचे आपण सेवक आहोत हे आपण मनामध्ये बाळगलं पाहिजे. आपला देखील एखादा कामगार असेल त्याच्या देखील उद्धटपणे बोलता नाही बोललं नाही पाहिजे. कोणता जरी कस्टमर आला, ग्राहक आला, अतिथी देवो भव, आपण सर्व ग्राहकाला आपण देव समान मानलं पाहिजे व त्यांची सेवा केली पाहिजे. सेवा करीत गेलो तर त्याचं फळ निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला मिळतंच. तर सर्वांनी जोपासलं पाहिजे, व्यवसायामध्ये आलं पाहिजे.
युवा उद्योजक हॉटेल व्यावसायिक संकेत संदीप शिंदे हा जो प्रवास आहे की डोक्यावर बर्फ, तोंडात साखर, मनामध्ये प्रेम आणि कष्टाला प्रामाणिकपणे साथ दिली तर यशस्वी होतात. तर या संदर्भात तुम्हाला भविष्यामध्ये आणखी काय वाटचाल करायची? तुमच्याकडं मातृत्व आहे, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे, तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्या नेतृत्वामध्ये जाऊन समाजाची सेवा करताना बरं वाटत?
नाही, नेतृत्व म्हणता येत नाही की मी एक प्रथमतः समाजसेवक आहे.
मला देखील आवडते की समाजसेवा करण्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये जिथे कुठे मला संधी भेटेल, कारण की मला समाजसेवा करायची निश्चित स्वरूपामध्ये समाजसेवा करत असताना मला जिथे कुठे आमदार साहेबांच्या दृष्टिकोनामध्ये मला जिथे जागा भेटेल तिथे मी निश्चित स्वरूपामध्ये जाण्याचा प्रयत्नच करणार आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी आमच्या या सर्व माता भगिनींचा मला खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद आहे, जे मी विसरू शकत नाही. कारण की गेले तीन वर्ष आत्ता एक दोन महिने माझा वाढदिवस आहे, मी सातत्याने महिलांसाठी काही ना काही करतोय. देवदर्शन असेल, महिला मला विसरू शकत नाही, त्यांच्या पाठपुरावठ्या असेल, त्यांच्या पाठबळामुळे, नंतर वडीलधारी मंडळी असतील, मी स्वतः आमचं सं संपूर्ण कुटुंब हे वारकरी संप्रदायामध्ये आहे. गेल्या चार पिढ्या आम्ही वारकरी संप्रदायामध्ये आहे. मी स्वतः भजनामध्ये बसतो, स्वतः मृदुंग वाजवतो, मी माळकरी आहे, मला त्याचा अभिमान आहे. आणि त्या सर्व लोकांचं देखील पाठबळ मला खूप मोठ्या प्रमाणात आहे, तरुणांचं पाठबळ देखील आहे. सर्वांचं पाठबळ असल्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये जिथे कुठे संधी भेटेल मला, जिथे कुठे तिथं मी निश्चित स्वरूपामध्ये माझी छबी उमटवण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपामध्ये करणार आहे.
तुमच्या या सामाजिक कार्याची आणि व्यवसायामध्ये यशस्वी झाल्याची दखल घेत तुम्हाला राष्ट्रीय युवा गौरव पुरस्कार गोवा पणजीचा प्राप्त झालेला आहे आणि कोल्हापूर येथील लोकराजा राजर्षी शाहू महाराज राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. या पुरस्काराबद्दल तुम्हाला कसं वाटतं की तुमच्या ह्या कार्याची दखल घेऊन तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप आहे, काय सांगा?
निश्चित स्वरूपामध्ये आपण जे काही का कार्य करतो त्या पुरस्कारामुळं मला अजून प्रोत्साहित झाल्यासारखं वाटतं की आपण कोणतेही काम करत असताना समाज देखील आपली द आपली दखल घेत असतो आणि दखल घेतल्यामुळे मला राष्ट्रीय योग गौरव पुरस्कार असेल, लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचा देखील पुरस्कार असेल, तो मिळण्यामुळे मला देखील वाटते की मी केलेल्या कामाची पोचपावती मला या ठिकाणी मिळते. आणि निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये हे असं पुरस्कार मिळत गेले तर आपले मराठी उद्योजक, मराठी जे काही पुढे येऊ पाहतात, तुम्ही काहीतरी चांगलं करायचं दृष्टिकोन ठेवा, तुम्हाला पुरस्कार असेल, लोकांच्या तुमच्या पाठीवर असणारे थाप असेल, निश्चित स्वरूपामध्ये पडत राहणार आहे. तुम्ही फक्त कार्य करत राहा, कारण की जनसेवा ही सर्वात मोठी ईश्वर सेवा आहे आणि त्याची दखल घेऊन मला हे सर्व काही पुरस्कार भेटलेला आहे आणि व्यवसायामुळे देखील मला पुरस्कार भेटला आहे. आणि व्यवसाय प्रथम करा, सर्व काही सोडून करणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. आपला प्रपंच व्यवसाय चांगल्या दृष्टिकोने करून मग या गोष्टीमध्ये पडलं पाहिजे, ते करून मी सर्व काही करतो म्हणून हे सर्व काही होते.
तर एक मितभाषी, सुस्वभावी, समाजाच्या घटकातील अडचणीत असलेला कुठलाही व्यक्ती असेल त्याला मदतीचा हात देणारे मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील ब्राह्मणवाडी येथील आणि जांभूळ फाटा या ठिकाणी माऊली प्युअर व्हेज हॉटेलचे मालक संकेत संदीप शिंदे एक युवकांचा आयडॉल आहे. जर कुणाला काही मदत लागत असेल तर नाव सांगितलं की सढळ हाताने मदत दिली जाते, कुठली परतफेडीची अपेक्षा न ठेवता. आणि संदीप शिंदे हे त्यांचे वडील आहेत आणि ते पण सतत संकेतच्या पाठीशी उभं राहत असतात आणि हे कुटुंब सामाजिक कार्याचा वसा वारसा जतन करणार आहे. आणि आज या ठिकाणी युवा उद्योजक हॉटेल व्यावसायिक संकेत संदीप शिंदे यांना राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय असे दोन पुरस्कार भेटले, त्यामुळं अनेक क्षेत्रामधनं त्यांचं अभिनंदन केलं जातंय. यामध्ये मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडनं त्यांचं विशेष कौतुक अभिनंदन करण्यात आलेलं आहे आणि तसेच युवा उद्योजक सुधाकर शेठ शेळके यांच्या वतीने पण प्रेरणा देते प्रेरणा देण्यात येत आहे. आणि खरंच मावळ तालुक्यातील नव युवा उद्योजकांनी संकेत शिंदे यांच्याशी चर्चा करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडे असलेला ज्ञानाचा भंडार आपल्या मावळ तालुक्यातील युवा उद्योजक घडण्यासाठी होणार आहे. तर मावळ चोवीस तासच्या वतीनं त्यांना जे मिळालेले राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पुरस्कार आहेत त्याबद्दल त्यांना मनापासून त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि या ठिकाणी त्यांचे हे पुरस्कार त्यांच्या कार्याची दखल आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.